वाढदिवसासाठी व्यर्थ पैसा खर्च न करता अपंग अस्थिव्यंगाच्या सानिध्यात राहून हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी त्यांच्या सौभाग्यवती सौ. अश्विनीताई दस्तापूरकर यांचा वाढदिवस साजरा केला. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार म्हणून अच्युत महाराज दस्तापूरकर यांची ओळख आहे. यांच्या पत्नी अश्विनीताई दस्तापूरकर यांनी आपला वाढदिवस मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. सुमारे 100 विद्यार्थ्यांना मिठाईसह भोजनाची व्यवस्था त्यांच्या वतीने करण्यात आली. पूर्णा तालुक्यातील नवजीवन मूकबधीर विद्यालय भारती कॅम्प येथे हा वाढदिवस संपन्न झाला. यावेळी श्री सिद्धेश्वर प्रसारक मंडळचे अध्यक्ष शिवानंद भारती महाराज यांची उपस्थिती होती. तसेच जगन्नाथ गुरुजी, मुख्याध्यापक पी. पी. चव्हाण, पी. एम. उबाळे, ज्ञानेश्वरी काळदाते, सी.व्ही. आलोने, डी. टी. पवार, डी.एस. हिरेमठ, एम.ए. धनमने, बी. टी. मुनेश्वर आदी उपस्थित होते. प्रत्येक नागरिकांनी आपला वाढदिवस अनाथ किंवा मूकबधीर यांच्यासोबत साजरा करावा असे आवाहनही अश्विनीताई दस्तापूरकर यांनी यावेळी केले.